सन्मान्य सदस्य Ashutosh Kale.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. सन 24-25च्या अंतरिम अर्थसंकल्पावर चर्चा करण्यासाठी व पाठिंबा देण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. अत्यंत चांगला आणि विकासाला चालना देणारा व सर्वसामान्य माणसाचं कल्याण करणारा आणि सर्व समाजाचं हित जोपासणारा असा अर्थसंकल्प राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा यांनी या ठिकाणी मांडला आहे. मी त्यांचं आणि सरकारचं त्याबद्दल अभिनंदन करतो. अध्यक्ष महोदय, त्या अर्थसंकल्पामध्ये सर्वच समाजाने सर्वच घटकांना विचारात घेऊन हा अर्थसंकल्प मांडलेला आहे. परंतु विशेष करून शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये जो सौर ऊर्जा प्रकल्पावर चालणारा सौर ऊर्जा प्रकल्प असेल किंवा सौर ऊर्जेवर चालणारे पंप असतील, या बाबतीमध्ये जो निर्णय जाहीर करण्यात आला त्याच्यामुळे निश्चितपणाने जी काय आता विजेची कमतरता राज्यामध्ये आहे त्याच्यामुळे विजेचं शेड्यूल त्या ठिकाणी केलं जातं. सकाळी, संध्याकाळी किंवा रात्री अशा दोन टप्प्यामध्ये जी वीज देण्यात येते, या सौर ऊर्जेवर चालणाऱ्या पंपामुळे निश्चितपणाने शेतकऱ्यांना दिवसा विजेचा वापर करून सिंचन त्या ठिकाणी करता येईल आणि म्हणून त्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना त्या ठिकाणी फायदा होणार. दुसरा महत्त्वाचा विषय म्हणजे पाण्याच्या बाबतीमध्ये मी दादांना विनंती करेल का रिप्लायमध्ये जे काही नगर नाशिक मराठवाडा या भागामध्ये पाण्यावरनं भांडणं होतात. गेले 4 वर्ष आपण जर पाहिलं तर चांगल्या प्रकारचा पाऊस झाला, अतिवृष्टी झाली आणि म्हणून नगर नाशिकचे धरणं भरून खालच्या धरणांना पण मोठ्या प्रमाणामध्ये पाणी मिळालं, खालचे धरणं सुद्धा ओव्हरफ्लो झाले आणि म्हणून पाण्यावरनं कधी भांडणं झाले नाही. परंतु यावर्षी दुष्काळाची परिस्थिती पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी झाली आणि म्हणून जायकवाडी धरण असेल, खालचे धरणं असेल, कमी प्रमाणात भरले, त्याच्यामुळं वरच्या धरणांवरचं पाणी खाली त्या ठिकाणी सोडण्यात आलं. वास्तविक पाहता नगर नाशिकमधले बहुतांशी धरणं हे 100 वर्षापेक्षा जास्त दिवसापूर्वी त्या ठिकाणी बांधले गेले. सुरुवातीच्या काळामध्ये सिंचनाला बारमाही पद्धतीने पाणी मिळत होतं. जसं जसं नागरीकरण वाढलं, लोकसंख्या वाढली, पिण्याचं आरक्षण त्या ठिकाणी वाढलं आणि म्हणून शेतीचं किंवा सिंचनाचं पाणी त्या ठिकाणी कमी झालं आणि म्हणून रिप्लायमध्ये नगर नाशिक आणि मराठवाड्याचा जो काही वाद आहे तर पश्चिमेकडचं पाणी पूर्वेकडे वळवण्यासाठी जर कुठली घोषणा दादांना करता आली तर ते आमच्या गोदावरी कालव्यांच्या सर्व लाभधारक शेतकरी असतील किंवा नगर नाशिकचे जे काही शेतकरी असतील, मराठवाड्यातले शेतकरी असतील, यांना पुरेसं पाणी त्या ठिकाणी उपलब्ध होईल अशा प्रकारची मागणी विनंती या ठिकाणी करतो. तसेच पूर्ण मतदारसंघामध्ये आमच्याकडे वाड्या वस्त्यांवर राहण्याची पद्धत आहे आणि अनेक रस्ते त्याच्यामुळे नकाशावर नाही. आता आपल्याकडे 2021 ते 41 असा सार्वजनिक बांधकाम खात्याचा रस्त्यांचा प्लॅन बनवण्याचं काम चालू आहे. सुरुवातीच्या काळामध्ये किंवा मागच्या 2 वर्षापूर्वी हे जे काही काम होतं हे सार्वजनिक बांधकाम खात्याकडनं केलं जात होतं, परंतु आता ग्राम मार्ग असेल किंवा इतर जिल्हा मार्ग असेल, हे रस्ते ग्रामविकास खात्याकडनं नकाशावर आणले जातील, त्यांना नंबर दिला जाईल. आणि म्हणून त्या बाबतीमध्ये 2020लाच माझ्या कोपरगाव मतदारसंघातले 410 रस्ते 810 किलोमीटरचे याचा प्रस्ताव मंत्रालयामध्ये त्या ठिकाणी मी पोहोच केलेला आहे. तर या निमित्ताने ग्रामविकास खात्याला माझी विनंती राहील का आपण जेवढे जास्तीत जास्त रस्ते त्याच्यावर नकाशावर आणता येतील त्यासाठी आपण त्याचा प्रस्ताव पाठवावा एवढी विनंती करतो. आपण मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपले मनापासून आभार मानतो. धन्यवाद.